विरार पोलिसांच्या धमकीमुळे आत्महत्या, 10 लाखांची नुकसान भरपाई देण्याचे मानवाधिकार आयोगाचे आदेश. मुंबई उच्च न्यायालयाचा मोठा निर्णय, RTE प्रवेशाबाबतचा अध्यादेश रद्द करत राज्य सरकारला फटकारलं. तर येत्या 24 तासात विदर्भासह कोकण पश्चिम किनारपट्टी क्षेत्रात पावसाचा रेड अलर्ट. समुद्रातून डिझेल तस्करी करणारी टोळी जेरबंद, रायगडच्या स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. तर वडगाव बसला कुडोशीमध्ये अपघात, 2 विद्यार्थी जखमी. घाटकोपरमधील महाकाय फलक दुर्घटना, जामिनासाठी अजब दावा करणाऱ्या भावेश भिडेंच्या याचिकेवर भूमिका स्पष्ट करा, उच्च न्यायालयाचे पोलिसांना आदेश. तर रमाबाई आंबेडकर नगर पुनर्विकास 16,575 पैकी केवळ 7,529 रहिवासी पात्र. तर मक्यावर औषध टाकताना 5 जणांना विषबाधा, वृद्ध शेतकऱ्याचा मृत्यू, बुलढाण्यातील धक्कादायक घटना. तर राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचा गेम चेंजर मनोज जरांगेच्या भेटीला, सोबतीला भुजबळांचा कट्टर विरोधकही. तर जळगावमध्ये भीषण अपघात, भरधाव कारनं 5 महिला 2 चिमुकल्यांना उडवलं, काही क्षणात होत्याचं नव्हतं झालं.